मूत्रपिंडातला सिस्ट आणि cancer हा कसा ओळखावा हे आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. नमस्कार, मी Dr Chirag Bhirud, मी एक रोबोटिक cancer सर्जन आहे. मी Jupiter Hospital पुणेमध्ये प्रॅक्टिस करत आहे. सगळ्यात पहिले आपण समजूया की किडनी सिस्ट आणि किडनीचा cancer हे काय आहे. तर मूत्रपिंडाचा सिस्ट म्हणजेच किडनी सिस्ट म्हणजे आपल्या किडनीच्या द्रवाने भरलेली एक पिशवी असते. हे सिस्ट अनेक प्रकारचे असतात, एकतर सिम्पल सिस्ट किंवा कॉम्प्लेक्स सिस्ट, आणि हे कधीही आपल्याला काहीही त्रास देत नाही. हे आपल्याला युजली काही रुटीन तपासणी करतोय, काही सोनोग्राफी केली तर त्याच्यामध्ये आपल्याला हे आढळून येतात. किडनी cancer दुसरीकडे म्हणजे काय, तर किडनी cancer म्हणजे किडनीच्या ज्या पेशी आहेत ह्या अनियंत्रितपणे वाढायला लागतात, जेणेकरून किडनीमध्ये एक गाठ बनते. आता आपण समजूया की किडनीचे सिस्ट आणि किडनीच्या कॅन्सरची काय काय लक्षणे असतात. तर सगळ्यात पहिले किडनीचा जो सिस्ट असतो हा शक्यतो काहीच लक्षणे नसतात ह्याचे आणि हा काही त्रास देत नाही. जर ही गाठ छोटी असेल तर ही काहीच त्रास देत नाही आणि पेशंटला काहीच लक्षणे नसतात. पण जर हे सिस्ट खूप मोठे झाले तर कधी कधी पेशंटला खूप पेन म्हणजेच किडनीच्या जागी दुखणे हे कधी कधी आढळून येऊ शकतं. दुसऱ्या बाजूला किडनी कॅन्सरची ही लक्षणे असतात की ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिले पेशंटला युरिनमध्ये लघवीमध्ये रक्त येते, त्याला किडनीच्या जागी सतत पोटात किंवा पाठीत दुखत राहते किंवा किडनीच्या जागेवर सूज येते किंवा गाठ आढळून येते, वजन कमी होते किंवा भूक न लागणे हे किडनीचे कॅन्सरचे लक्षणे असतात. याचे उपचार आणि निदान जर आपण म्हटले तर सगळ्यात किडनीचा जो सिस्ट असतो ते मेनली दोन प्रकारचे असतात. ह्याच्यामध्ये आपण इमेजिंग करतो, ज्याच्यामध्ये आपण सी टी स्कॅन किंवा एम आर आय हे करू शकतो, ज्याच्याने आपल्याला समजेल की आपल्या जे किडनीची जी सिस्ट आहे ही सिम्पल आहे का कॉम्प्लेक्स आहे. जर सिम्पल आहे म्हणजे जर साधी गाठ आहे तर ह्याच्यामध्ये आपल्याला काही ट्रीटमेंट करण्याची गरज नाही, याला आपण फक्त एक रुटीन फॉलोअपला ठेवतो. जर ही सिस्ट आपली कॉम्प्लेक्स आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला ऑपरेशन करून हे सिस्ट काढणं गरजेचे असते, कारण ह्याच्यामध्ये cancer होण्याची शक्यता वाढून जाते. दुसऱ्या बाजूला जर किडनी cancer आहे आणि तो डाऊट असेल तर आपल्याला लघवीची चाचणी आणि रक्ताची चाचणी ही करावी लागते. त्याच्यानंतर आपल्याला किडनीचा cancer कोणत्या स्टेजमध्ये आहे त्याच्यासाठी आपल्याला सी टी स्कॅन किंवा पेट स्कॅन हे इमेजिंग, अलॉंग विथ that आपल्याला कधी कधी बोन स्कॅन हे करावे लागू शकतात. जर आपला किडनीचा cancer अर्ली स्टेजमध्ये म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आहे तर त्याच्यामध्ये आपण सर्जरी करून आपण हा cancer काढून पूर्णपणे हा cancer बरा होऊ शकतो. जर हा cancer पुढील स्टेजमध्ये म्हणजेच ॲडव्हान्स स्टेजमध्ये दुसरीकडे पसरला आला असेल तर त्याच्यामध्ये आपण इम्युनोथेरपी, किमोथेरपी किंवा टार्गेटेड थेरपी याचा वापर करून आपण या cancer वर कंट्रोल करू शकतो. जर तुम्हाला या टॉपिक रिलेटेड किंवा किडनी cancer रिलेटेड काहीही डाऊट असेल तर तुम्ही खाली आम्हाला कमेंट करू शकता.